रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत हे जे तुम्ही blouse बघितलं आता त्याच ब्लाऊजसाठी मी तुम्हाला संपूर्ण पेपर कटींग दाखवणार आहे सब्यसाची पॅटर्नमध्ये, ते देखील 42 मापाचं. तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, खूप एकदम महत्त्वपूर्ण आणि जेणेकरून तुम्हाला सर्व साईजचे जे आहे सब्यसाची पॅटर्न तुम्हाला कट करता येईल एवढी सोपी पद्धत मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत दाखवलेली आहे. तर आपण इथं सर्वप्रथम मापं बघून घेणार. आपले इथं छातीचे माप आहे 42, कंबर 36, पूर्ण उंची 15, मागचा गळा 10, पुढचा गळा 7.5चा आहे, बाही 11, दंडघेर 11, तसंच शोल्डर 5.5 आणि गळा रुंदीवर 2 इंच, खाली 2.5 इंच. इथं मी तुम्हाला छातीचा चौथा भाग किती येणार आहे आणि कमरेचा चौथा भाग किती येणार आहे ते देखील मी तुम्हाला इथं करून देते आणि उंचीमध्ये प्लस आपण 1 इंच करतो. सर्वप्रथम आपण बॅक पार्ट कटिंग करून घेणार आहेत. उंची प्लस 1 इंच 16 आपण घेतलंय बरोबर. इथं बरोबर 12.5ची आपली घडी येणार आहे, कारण 42चं माप आहे 10.5 प्लस 2 इंच 12.5. आता आपण वरती शोल्डरचं माप टाकून घेणार. शोल्डर 5.5 मी घेतलेला आहे. खाली देखील आपल्याला 5.5 बरोबर चेक करायचं आहे आणि मुंडाखोली जी आहे ते आपण बरोबर इथं 5.75 घेतलेली आहे. इथं आपण छातीचा चौथा पार्ट प्लस 2 इंच शिलाई मार्जिन, तुमचे जे काही माप तुम्ही घेत असणार तर तुम्हाला तशा पद्धतीने मापं टाकून घ्यायचे आहेत. मी तुम्हाला इथं 42 मापाचं दाखवते. खाली आता आपलं बघा कमरेचं माप आहे 36च्या तर प्लस 9, म्हणजे 36च्या चौथा 9 होतं, प्लस 1 इंच टक्ससाठी आणि 2 इंच शिलाई मार्जिनसाठी, अशा पद्धतीने आपण इथं पॉईंट लावून घेतलेले आहेत. आता शिलाई मार्जिनच्या देखील आपल्याला पॉईंट व्यवस्थित लावायचा आहे. इथं मी हलकंसं बरोबर मुंड्यापासून पुढे असं 1 इंच ते 0.75 इंच घेतलेला आहे आणि मुंड्याचा आकार असा दिलेला आहे. आता आपण इथं बरोबर 5 इंचावरती मार्किंग करत टक्सची मार्किंग करून घेणार. सेंटर काढायचा असतो आपल्याला इथं आणि मग मार्किंग करत खाली अर्धा इंचावर इकडे अर्धा इंच तिकडे असं आपल्याला पूर्ण 1 इंच जी टक्स रुंदी आहे ती इथं आपल्याला कव्हर करायची असते. आता आपला बॅक नेक आपण तयार करणार, तर तो मी बघा 2 इंच गळा रुंदी घेतलेली आहे, 2 ते 2.25 आणि 10 इंच उंचीला आपला गळा आहे. खालची गळा रुंदी 2.5 इंच मी इथं घेतलेली आहे. पेपरवरती मी तुम्हाला गळ्याचा काटकोन तयार करून दाखवणार.
पण मी ज्या वेळेस ब्लाऊज कटींग करणार आहे तेव्हा मी गळा कट करणार नाही, कारण ब्लाऊज तुम्ही बघितलंच त्याला डिझायनर गळा आलेला आहे ऑलरेडीचा आणि एवढं मोठी गळा रुंदी आणि मी तर शोल्डर इथं 5.5च ठेवलेला आहे. तर तो व्हिडिओ देखील खूप महत्त्वाचा आहे, तो तुम्ही नक्कीच बघा, म्हणजे तुम्हाला कळणार आहे की आपण गळा रुंदी कशा पद्धतीने कमी करू शकतो. ठीक आहे, आता बॅक पार्ट आपलं जसं आहे तसं आपण कट करून घेतलेला आहे आणि आहे तशीच आपण मार्किंग करून घेतलेली आहे पेपरवरती. संपूर्ण बॅक पार्ट जसं आहे तसं आपण मार्किंग केलेले आहे. आता इथं मात्र मी मुंड्याचा जो आकार आहे तो आतून देत आहे, आतील मुंड्याचा आकार आपल्याला इथं देऊन घ्यायचा आहे. 2 इंच गळा रुंदी घेणार आहेत आपण. पुढचा गळा 7.5चा आहे, नेहमीप्रमाणे खालची 2.5 इंच गळा रुंदी. तुमचा पुढचा गळा जेवढा असेल तेवढा तुम्ही घेऊ शकता. इथं आता आपण छानपैकी असं गळ्याचा आकार देणार, तुम्हाला हवा तसं तुम्ही आकार देऊ शकता. आता आपल्याला इथं टक्स पॉईंट घ्यायचा आहे. 11वरती मी टक्स पॉईंटची मार्किंग केली. इथं आपण 4.5 इंच घेतलेला आहे आडवं बरोबर. हा आडवा टक्स आपल्याला असता 4.5 इंच आणि वरून आपण 11 इंचावर पॉईंट लावला. खाली देखील 4.5 बरोबर येतं आहे का असं मार्किंग करत आपण असा काटकोन केला. तिथून आपण 1 इंच साईडला घेतलेला आहे I hook पट्टीकडे आणि क्रॉसमध्ये मार्किंग केलेली आहे. आता आपल्याला इथं देखील 4.5 वर पॉईंट लावायचा आहे. ह्या बाजूला शोल्डरकडून आपण बरोबर 6 वरती पॉईंट लावणार आहेत गोलाकारावरती. आता हा 6चा पॉईंट आपल्याला टक्स पॉईंट जिथं आहे तिथं मॅच करायचा आहे. इथं आपण आर्म होलची जी स्केल असते पट्टी त्याच्या मदतीने देखील छान असा आकार देऊ शकतो, पण सर्वसाधारण मैत्रिणींकडे नसेल कदाचित पट्टी अवेलेबल तर तुम्ही हाताने देखील अशा पद्धतीने आकार देऊ शकता. ठीक आहे, आता हा आपला हे वरचं पॅटर्न तयार झालेलं आहे. आता इथं आपल्याला क्रॉस पट्टीसाठी 2.5 इंच ह्या बाजूला मार्किंग करायचं आहे. इथून आता आपण बरोबर क्रॉस असं मार्किंग करणार आहेत. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, इथं बरोबर कमरेच्या चौथा प्लस 2 इंच असं आपल्याला फ्रंट पार्टमध्ये मार्जिनच्या साईडने असं वाढवायचं आहे. तर बघा क्रॉसच आपल्याला वाढवायचा आहे. अशा पद्धतीने स्केलच्या मदतीने आपण क्रॉसमध्येच अशी मार्किंग करणार आहेत. ठीक आहे, आता पेपरवरून आपण पॅटर्न कट करतोय तर 0.75 इंच वरती देखील आपण वाढवणार की जेणेकरून कापडवर ठेवत असताना आपल्याला मार्जिन वाढवण्याची कुठेच गरज पडणार नाही. जसे पॅटर्न निघतील तसेच आपल्याला ठेवून आहे तसेच आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहे.
आता आपल्याला इथं क्रॉसपट्टीसाठी माप लिहून घ्यायचे आहेत. 2.5 इंच ह्या बाजूला आहे मार्जिनकडे आणि फ्रंट पार्टकडे किती येणार आहे तर इकडे येणार आहे आपलं बरोबर 4.5 इंच. तर क्रॉसपट्टीचे माप आपण इथं काढून चेक करून घेतलेले आहेत बरोबर. आता आपल्याला हा जो काही पॅटर्न आहे साईडचा त्याला देखील राऊंड शेप असा करायचा आहे. पॉईंट न राहू देता गोलाकारात आपल्याला त्याला मार्किंग करून घ्यायचे आहे. आता आपलं हे पॅटर्न अशा पद्धतीने निघालेले आहेत. ठीक आहे, तर आपण आता क्रॉसपट्टी कट करणार. क्रॉसपट्टीसाठी मी अर्धा ते 0.75 इंच खाली मार्जिनला घेतलेला आहे. वरती आता आपण 2.5 इंच घेणार आहेत. मार्किंग केलेली आहे त्यापासून मी वरच माप मोजून घेते. मार्जिन मी ऑलरेडी वाढवलेली आहे. ह्या बाजूला 4.5 मध्ये आपण 2.5 इंचावरती पॉईंट दिला. दोन्ही अडीचचे पॉईंट सरळ करायचे मध्यापर्यंत आणि तिथूनच मग आपण आता आकार द्यायला सुरुवात केलेली आहे. छानपैकी आपल्याला क्रॉसपट्टीचा असा जो आहे तो आकार असा देऊन घ्यायचा आहे, एकदम परफेक्ट. आणि आता इथं आपण काय करणार आहेत, कमरेच्या चौथा प्लस 2 इंच, तुमचं जे काही कमरेचे माप असेल त्याच्या चौथा प्लस 2 इंच आपल्याला इथं मोजून छानपैकी अशी आपण क्रॉसपट्टी कट करणार आहेत. आता हे सर्व जे पॅटर्न आहे ते मी कापडवर ठेवत संपूर्ण ब्लाऊजची स्टिचिंग तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर तुम्ही नसेल तो व्हिडिओ बघितला तर नक्कीच बघा, अगदी फिटिंग स्टिचिंग सर्व काही डिटेलमध्ये तुम्हाला तिथं सांगितलेलं आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.